Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. नुकताच उन्हाळा संपलेला आहे आणि मोस्टली सहसा प्रत्येक घरात वाळवणीचे पदार्थ केले जातात. त्यातलाच कुरडई हा एक प्रकार आहे. कुरडई फक्त तळूनच खाता येत नाही, तर त्यापासून मस्त चमचमीत अशी भाजीसुद्धा करता येऊ शकते. भाजी बनवायचा कंटाळा आला किंवा घरात काही भाजी अवेलेबल नसेल, पण घरात जर कुरडई असेल तर त्याची एक आगळीवेगळी भाजी तुम्ही नक्की करू शकता. तर आज मी तुम्हाला कुरडईची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. याशिवाय हा पदार्थ मधल्या वेळेत स्नॅक्स म्हणून सुद्धा खाता येऊ शकतो आणि झटपट अशी ही भाजी तयार होते. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतलेला आहे 4 ते 5 कुरडई, 2 मोठा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, 1 चमचा मोहरी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण या कुरडया अशा तोडून घेणार आहोत. आपल्याला त्याचा असा चुरा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व कुरडयाचा चुरा करून घेतला आहे. या कुरडया सोक होतील इतकं पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. आता हा चुरा आपण साधारणतः 30 मिनिटासाठी सोक व्हायला ठेवणार आहोत. हा कुरडयाचा चुरा आता व्यवस्थितपणे असा भिजला गेला आहे. मस्त सुटसुटीत अशा या कुरड्या इथे भिजल्या आहेत. आता हे आपण एका चाळणीवर काढून घेऊया आणि त्याला थोडं असं सुटसुटीत आपल्याला करून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेऊयात. नंतर त्यात 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यात कढीपत्ता टाकायचा आहे. लगेचच त्यात आलं लसूण पेस्ट टाकून ते आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतून झालं की त्यात हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. नंतर त्यात आपण लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गरम मसाला पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकून थोडं परतून घेऊयात. फक्त 1 ते 2 मिनिटे हे आपल्याला परतायचं आहे, जेणेकरून मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. नंतर त्यात हा भिजवलेला कुरडईचा चुरा टाकायचा आहे आणि नंतर पूर्ण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर त्यात चवीनुसार मीठ टाकून ते आपण थोडं परतून घेऊयात आणि नंतर त्यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटे आता झालेली आहे, ती आपण पुन्हा एकदा अशी मिक्स करून घेणार आहोत. सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर टाकून ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आता ऑफ करायची आहे. मस्त चमचमीत अशी कुरडईची भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.